नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे ड्रायफ्रूटचे लाडू. तर आता थंडीचा सीझन आहे, तर सर्वांनाच गरज असते कॅल्शियमची वगैरे, आणि हे लाडू खाल्लेले अत्यंत पौष्टिक आणि उत्तम असतात. तर मी तुम्हाला हे मी आता मिक्सर वगैरे करून घेतलेलं आहे, व्हिडिओ मोठा होतोय म्हणून मी तुम्हाला साहित्य सांगणार आहे काय काय टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. तर मी ह्याच्यामध्ये बदाम घेतलेला आहे, काजू घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, थोडेसे तीळ घेतलेले आहेत, सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत, डिंक तळून घेतलेला आहे, खजूर घेतलेली आहे, जवस घेतलेला आहे, हालीम घेतलेला आहे. तर गोडासाठी मी ह्या खजूरच वापरलेले आहे, बाकी काही वापरलेलं नाही आहे. तर हे पौष्टिक बनावेत म्हणून आणि अगदी सोपी पद्धत आहे. ह्या सर्व गोष्टी भाजून व्यवस्थित ह्याची मी मिक्सरमधून भरड करून घेतलेले आहे. तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये करून घेऊ शकता. आणि व्यवस्थित सर्व गोष्टी मॅश करून मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर चला आता आपण लाडू मी वळून दाखवते तुम्हाला. तर हे पहा, अगदी सहज पद्धतीने हे वळले जातात. तुम्हाला जेवढी साईज पाहिजे तेवढी तुम्ही वळून घेऊ शकता. तर हे लाडू बनवण्यासाठी मी आता तुम्हाला वस्तू सांगत होते, पण मी तुम्हाला मेजरमेंट सांगायची विसरले. तर अर्धा किलो खजूर घेतलेली आहे, 100 ग्राम बदाम, 100 ग्राम काजू, हालीम 100 ग्राम, खोबरे 125 ग्राम, सूर्यफुलाच्या बिया 50 ग्राम, हालीम 100 ग्राम आणि जवस 100 ग्राम असे सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि तीळ 50 ग्राम आणि डिंक जो आहे तो 100 ग्राम तळून घेतलेला आहे मी. आणि या सर्व गोष्टी तुपामध्ये तळून घेतलेल्या आहेत. फक्त मी हालीम फक्त भाजून घेतलेले आहे, हालीम आणि तीळ. बाकी सर्व गोष्टी मी तुपामध्ये तळून घेतलेल्या आहे. का तर हालीम आणि तीळ तुपामध्ये नसतं भाजायचं म्हणून. तर कोणाला अजून म्हणजे मोठं हे पाहिजे असेल तरी म्हणजे किलोचे 3 किलोचे तर कमेंट करून नक्की सांगा, तसंही मी मग व्हिडिओ टाकेन.
पहा, असे तयार होत आहेत लाडू. असे देखील वळले जातात. जास्त हाताला चिटकत असेल तर थोडा तुपाचा तुम्ही तुपाचा हात घेऊ शकता, तूप लावून हाताला. मला काही अजून गरज वाटत नाही, मग मी काही लावलेलं नाही तूप, सुरुवातीला लावलेलं. हातालाही थोडंसं चिकटतं, ते खजूर चिकट असल्या कारणाने.